लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
छावा क्रांतीवीर सेना महाराष्ट्र राज्याचा दहावा वर्धापन दिन सोहळा एक जानेवारी रोजी काल सायंकाळी सातपूर येथे मोठ्या थाटात संपन्न झाला. या वर्धापन दिनाच्या सोहळ्याप्रसंगी प्रमुख मान्यवर म्हणून आमदार हिरामण खोसकर, shivsena पक्षाचे उपनेते सुनील बाग, माजी नगरसेवक विलास शिंदे, माजी नगरसेविका इंदुबाई नागरे, संतोष गायकवाड, राजाभाऊ तेलंग, मराठा क्रांती मोर्चा राज्य समन्वयक शिवाजी शहाणे, छावा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष विलास पांगारकर यांची प्रमुख उपस्थिती होती. दरम्यान या अभिष्टचिंतन सोहळ्याप्रसंगी दीप प्रज्वलन करत मान्यवरांचा देखील सन्मान करण्यात आला. या वर्धापन दिनी काही महत्त्वाचे देखील विषय घेतले जाणार आहेत. त्यात मराठा समाजाला ओबीसीतून पन्नास टक्क्याच्या आत सरसकट आरक्षण मिळावे अशी मागणी असून अवकाळी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांचे तात्काळ पंचनामे करून त्यांच्या खात्यावर थेट मदत जमा करावी, शेतकऱ्यांना वीज आणि पाणी बिल माफ करणं, शेतीमालाला हमीभाव देऊन सर्व मालांवरील निर्यात बंदी या विषयावर कायमस्वरूपी तोडगा काढावा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या सर्व गडकिल्ल्यांचे संवर्धन आणि जतन करावे, कामगार कायद्याची अंमलबजावणी करावी, कामगार कायदा सर्व ठिकाणी सक्तीचा करावा, महाराष्ट्र राज्यातील बाहेर जाणारे उद्योग थांबवण्यासाठी उद्योग व्यवसायांना चालना देण्यासाठी केंद्र आणि राज्य सरकारनं निश्चित असे धोरण आखावे, महिला सक्षमीकरणासाठी सरकारनं कडक कायदे करून त्याची अंमलबजावणी करावी, महाराष्ट्राचे सर्व मराठी शाळेचा दर्जा सुधारून मराठी शाळा वाचवाव्यात, तर सर्व आरोग्य केंद्र आणि जिल्हा रुग्णालयाची स्थिती सुधारावी, यासाठी मंत्रालयात कक्ष निर्मिती करावी अशा प्रमुख मागण्या या वर्धापन दिनाच्या निमित्तानं करण्यात आलेल्या आहेत. दरम्यान या कार्यक्रमाप्रसंगी प्रमुख मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केलेले आहे.
कधी पदाचा या ठिकाणी या माणसांनी मोह न पाळता प्रत्येक क्षेत्रामध्ये, मग ते कुठल्या समाजाचा आहे, कुठल्या पक्षाचा आहे, कुठला आहे, आजपर्यंत मी सुद्धा गेल्या नव्वद वर्ष म्हणजे नव्वद सालापासून या क्षेत्रामध्ये काम करत असताना ज्या ज्या वेळेस मला करण भाऊनी काम सांगितलं तर पहिलं शिविलचं, मग ते शिविलचं असो, आदिवासी विकासच्या आदिवासी मुलांच्या दाखल्याचा असो, महसूलचा आदिवासी लोकांच्या काही कामाचा असो, पंचायत समितीचा असो, या ठिकाणी करण भाऊनी कधीही मला एखाद्या मोठ्या नेत्याचं काम सांगितलं नाही. परंतु आतापर्यंत जे काही काही पण सत्तावीस अठ्ठावीस वर्षामध्ये करण भाऊनं नेहमी मला लोकांच्या सुखादुखाचं काम सांगितलं.
छावा संघटनेचा वर्धापन दिवस आणि मागच्या वेळेस स्वराज्याचा मागचा वर्धापन दिवस करणनी साजरा केला. किशोर भाऊंनी सांगितलं का घर ते घर असतं, जुनं घर ते सोनं असतं. जरीही स्वराज्यामध्ये छत्रपती संभाजीराजांनी त्यांचा राजीनामा मंजूर केला, पण टाळ्या वाजून सगळ्यांनी सांगायचंय, जनतेने मात्र यांचा राजीनामा घेतलेला नाही, हे संभाजीराजांना ऐकू गेलं पाहिजेत. या निमित्ताने मी हेच सांगल. आणि संभाजीराजांचा आत्मविश्वास ज्यांच्यावर असतील त्यांनाही मी आव्हान देईल का छावाचा नाद करायचा कोणीही प्रयत्न करू नये. ज्याला कोणी नाही त्याला छावा आहे. आणि म्हणून सगळ्या छावा संघटनेचे सहकारी आमचे गंगाधर काळकुटे साहेब, राष्ट्रीय छावाचे अध्यक्ष, ते सुद्धा बीडवरून इथं साथ देण्यासाठी आणि आशीर्वाद देण्यासाठी खास आलेले आहेत. बाहेर सुद्धा आमच्या छावाचे बरेचसे कार्यकर्ते नांदेड, परभणी तिथून सुद्धा किशोर भाऊंसाठी इथं आलेले आहेत. मनोज भाऊ जरांगेंचा सुद्धा थोड्याच वेळामध्ये साथ म्हणून आणि शुभेच्छा म्हणून फोन करण भाऊला येणार आहेत. म्हणून काम करत असताना करण जसा काम धाडशीने करतो आणि त्याला आपण सगळ्यांनी साथ देता, मी सगळ्यांचं या एक जानेवारीच्या निमित्ताने मी सगळ्यांचा आभार व्यक्त करल आणि सगळ्यांना एक जानेवारीच्या नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज ज्यांचा वाढदिवस आहे, करण हा चळवळीतला कार्यकर्ता आहे आणि चळवळीमध्ये दुसरी गोष्ट शेतकऱ्याचा मुलगा आणि गंगावऱ्याचा भूमिपुत्र आहे आणि तो माझा नातेवाईक पण आहे. तर राजकारणामध्ये पक्ष वेगळे असू शकतील, धोरण वेगळं असेल, विचार वेगळे असेल, संघटना वेगळी असेल, पण ज्या चळवळीमध्ये माणसं उभी राहतात, नात्या गोत्यामध्ये आपला नातेवाईक पुढे कसा जाईल यामध्ये माणसाचं मन स्वच्छ असायला पाहिजे. या स्वच्छ भूमिकेमधून करणला आणि विलास पांगरकरला मी शुभेच्छा देण्यासाठी आलेलो आहे.
साधारण बऱ्याच लोकांची भाषणं झाली आणि त्यामुळे उशीर पण जास्ती झालेला आहे.
करणनी त्याच्या भाषणामध्ये सांगितलं आणि सर्व पदाधिकाऱ्यांची नावं घेतली. करण, एक चांगली गोष्ट आहे, तू सर्व पदाधिकाऱ्यांची नावं घेतली. आत्ताच दोन चार दिवस झाले, माझा एकदम कट्टर कार्यकर्ता, ज्याला एकदम जीव काही प्राण, ज्याला सगळा मी उभा केला, पैसे मी दिले, त्याला विचार, त्याने आता एका दुसऱ्या पार्टीमध्ये प्रवेश केला. मी मी त्याला विचारलं, तुझं काही सगळं काही मीच होतो, मग तू दुसऱ्या पार्टीत का गेला? म्हणजे तुम्ही त्या दिवशी भाषणामध्ये माझं नाव नव्हतं घेतलं. आणि करणनी जेव्हा भाषणामध्ये सगळ्यांचे नाव घेतले, मी म्हटलं बरं झालं, करणनी लय मोठं काम केलं. म्हणजे एखाद्याचं नाव जरी नाही घेतलं तरी त्याला दुःख होतं. आणि करणनी छावा क्रांतीवीर संघटनेचा सगळा अजेंडा वाचून दाखवला. छावा क्रांतीवीर सेना काय करणार आहे, कोणकोणते आंदोलन हातामध्ये घेणार आहे, आणि त्या दृष्टिकोनातून त्यांनी तो त्याचा अजेंडा वाचून पण दाखवला. आणि त्यातल्या त्यात सगळ्यात चांगलं त्यांनी सांगितलं का येवल्यातून उभा राहणार आहे.
या सर्व संदर्भात छावा क्रांतीवीर सेना संघटनेचे संस्थापक अध्यक्ष करण गायकर यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे.
मी छावा या नावाचा ब्रँड माझ्या छातीवर लावला. एकदा किशोर भाऊ आपण उभं राहावं, त्या नेतृत्वासाठी सुद्धा आपण सगळ्यांनी जोरदार टाळी वाजून अभिनंदन केलं पाहिजे की मला छावात आमच्या दाजींमुळे यायला मिळालं, पण त्यावेळेचे संस्थापक माझे किशोर भाऊ होते. आणि मी ज्यावेळेस संघटना काढली, माणूस किती दिलदार मनाचा असला पाहिजे, त्यांच्या एका छोट्या कार्यकर्त्यानं जेव्हा संघटना खोलली त्या संघटनेला सुद्धा पहिल्या अधिवेशनाला शुभेच्छा देण्यासाठी किशोर भाऊ आले होते. याला म्हणतात नेतृत्व, याला म्हणतात नेतृत्वातले गुण. भाऊ तुमचेही मनापासून सहर्ष मी स्वागत करतो. त्याचबरोबर राष्ट्रीय छावाचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय माझे सन्माननीय मित्र गंगाधर नाना काळकुटे, तेही संस्थापक आहेत, पण मनात कुठलीही जलसी वृत्ती नाही आहे. चार वाजेपर्यंत ते बीडलाच होते मनोज जरांगे पाटलांबरोबर साडेचार वाजता. पण माझ्या मित्राला त्याच्या वर्धापन दिनासाठी शुभेच्छा द्यायला गेलं पाहिजे ही वृत्ती नानांनी जोपासली. नाना तुमचंही मनापासून स्वागत करतो या ठिकाणी.
या वर्धापन दिनाप्रसंगी सर्व सामाजिक संघटना संस्थापक अध्यक्ष, सर्व पक्ष जिल्हा प्रमुख, महानगर प्रमुख, खासदार, आमदार, नगरसेवक, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समितीचे सदस्य तसेच छावा क्रांतीवीर सेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. तुषार ढेपले, nashik news, Satpur.